नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, <coughs> आता मी दोन मिनिटांपूर्वीच एक व्हिडिओ बनवला होता की डेट एक्सटेंड होऊ शकते टेंटेटिव्हली असे चान्सेस आहेत, कारण की आजची डेट दिली होती तरी सुद्धा चॉईस फिलिंग ही चालू झालेली नव्हती. ओके, आणि एस एम एल आणि सीट मॅट्रिक्स हे आलेलं नाही. जस्ट अपलोड व्हिडिओ केल्यानंतर लगेच सीट मॅट्रिक्स पब्लिश झाली, कारण की ऑल इंडियाची चॉईस फिलिंग ही उद्यापर्यंत वेळ दिलेला आहे. ऑल इंडियाची चॉईस फिलिंग झाल्याशिवाय स्टेट ची जी चॉईस फिलिंग आहे ते चालू होणार नव्हती, हे तेवढं खरं आहे. आता याच्यात काय केलंय, तीस तारखेची डेट होती रजिस्ट्रेशनची, ती चार तारखेपर्यंत एक्सचेंज केली, बरोबर आहे. ती केली तर केली, पण बघा आज तीन वाजता चॉईस फिलिंग चालू होणार होती, सीट मॅट्रिक्स येणार होतं, एस एम एल येणार होतं, पण आता सुद्धा आजचं शेड्यूल रिसिव्ह सहा वा प्लस आता एक पाच मिनिटं आधी शेड्यूल आलं आहे की बघा आज सीट मॅट्रिक्स ओके आणि सीट मॅट्रिक्स आलेलीच आहे आणि एस एम एल सुद्धा आजच्या डेटला येईल, पण चॉईस फिलिंग आता उद्या सात तारीख आहे, तर उद्यापासून तरी ॲटलिस्ट चालू व्हायला पाहिजे होती. तर चॉईस फिलिंग ही होणार आहे आठ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत चॉईस फिलिंग होणार आहे. बघा म्हणजे विद्यार्थी आणि पालक मागच्या वर्षी सुद्धा रिपीटर विद्यार्थ्यांच्या जो नीटचा स्कॅम झाला, जेवढे विद्यार्थी पालक टेन्शनमध्ये, <coughs> यावर्षी सुद्धा अशी एक्झाम घेतली की जे की जो सिलेबस नसेल, म्हणजे सिलेबस तोच होता पण जे क्वेश्चन होते जे कधी विचारही नव्हता केला असे क्वेश्चन आणले. ऑलरेडी विद्यार्थी आणि पालक जेवढेही नीटचे जे विद्यार्थी परीक्षा देतात एवढे चिंताग्रस्त आणि गोंधळलेले आहेत की काय करायचं हेच त्यांना कळत नाहीये. प्लस विषय त्यात असा की आता डेट एक्सचेंज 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 होत चालली आहे विद्या, कारण ही जी प्रोसेस आहे ही लांबणीवर चालली आहे. आता परत चॉईस फिलिंगची आठ तारखेपासून तुम्हाला अकरा तारखेपर्यंत परत चॉईस फिलिंग करायची आहे. त्यानंतर त्याची जी डिक्लेरेशन होईल सीट म्हणजे जी काही मेरिट लिस्ट पब्लिश होईल ती तेरा तारखेला होणार आहे आणि परत चौदा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत कॉलेजला जसं पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला सुट्टी असेल तर हॉलिडे इन्क्लूड म्हणजे पंधरा आणि सोळा, पंधरा ऑगस्ट सोळा ऑगस्टला सुद्धा तुम्ही कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेऊ शकता बावीस तारखेपर्यंत. हे नवीन शेड्यूल आहे, विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही काही घाबरू नका, कसं चॉईस फिलिंग करायचं, काय करायचं या सर्व गोष्टीवर लक्ष द्या. S M L S M L बघून सर्व गोष्टी करा, सीट मॅट्रिक्स रँक वगैरे या गोष्टी करा. आमचे जे काही पेड मेंबर स्टुडंट आहेत त्यांचं तर आम्ही जे काही ज्या आमच्या पद्धतीने जसं व्यवस्थित करता येईल त्या गोष्टींना आम्ही करतो. पण अदरही विद्यार्थी आहेत ज्यांना काही हेल्प वाटली, जर आम्ही फ्री असलो, वेळ मिळाला तर नक्की तुमची मदत करू. आणि या प्रकारे हे नवीन शेड्यूल आहे. या हे जे शेड्यूल आहे हे नाईन्टी पर्सेंट फायनल असेल, एक मला तरी असं वाटतंय, यानंतर पुढं जाणार नाही अशी अपेक्षा आहे. आणि जे काय आहे ते एकदम व्यवस्थित आहे. आता या पद्धतीने हे फायनल शेड्यूल आहे. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.